मैंने पूरा फैसला कर लिया है. थोड़ी सी पूंजी जमा होते ही बकुरी लौट जाऊंगा. अपने जैसे 8-10 जवां मर्द इकट्ठा करूंगा. सभी तो बंबई नहीं आए. एक रोटी.
परशुरामच्या भूमिकेसाठी नाना पाटेकरला विचारायचं होतं, कारण परशुराम हा एक झपाटलेला पिसाटलेला असा एक माणूस आहे आणि ते पिसाटले पण झपाटले पण नाना फार उत्तम प्रकारे पडद्यावर दाखवू शकेल अशी माझी धारणा होती. त्यामुळे मी नानाला विचारायचं ठरवलं. पण नानाच्या मनात वसंताची म्हणजे नायकाचीच भूमिका करायची असं पक्कं होतं आणि तो हटूनच बसला. मी नानाला म्हटलं की अरे, सिनेमा सुरू होतो तेव्हा वसंताचं लग्न झालं असतं, तो पोरगा आहे 20 वर्षाचा, ते काम तू कसं करून चालेल? मग नाना मला म्हणाला, सांग मी 40 वर्षाचा वाटतो का? हां. आम्ही खूप वेळ हुज्जत घातली, खूप वेळ वाद केला आणि शेवटी सिनेमामध्ये वसंताचं काम नानांनी केलं.
आज तुम्हें भी काम नहीं मिला?
परशुराम भैया कहाँ?
कुएं का बादशाह और कहाँ होगा? अपने दरबार में।
फिर वहीं जाता हूं.
उसके चक्कर में मत पड़ो. आज छुट्टी मिली है तो घर जाओ अपनी बीवी के पास.
किस मुंह से जाऊं भाभी?
सुनो, चिमगांव में एक नया बीड़ी कारखाना खुला है, वहां औरतों को भी लेते हैं. मैं वहां शर्मिला को भेजने की सोच रही हूँ. क्यों ना तुम फूल।
नहीं, मेरी बीवी काम पे नहीं जाएगी.
सई ही एक अप्रतिम दिग्दर्शिका आहे, हे मी नवीन सांगण्याची काही गरज नाही. आपण खूप चित्रपट पाहिले तिचे. म्हणजे तिचे चित्रपट पाहत असताना मला नेहमी वाटायचं, मला कधी कास्ट करेल का? आणि अचानक एक दिवस दिशासाठी तिने मला बोलावलं. अप्रतिम भूमिका होती ती. रघुवीर यादव होता, राजश्री होती मला वाटतं. आणि छान कथानक होतं.
परशुरामचं काम शेवटी मग ओमपुरीने केलं आणि अप्रतिम केलं. त्याला बायको मिळाली शबाना. शबाना आझमी मराठमोळ्या नऊवारी साडीत मोठं कुंकू, खणाची चोळी याच्यात दिसली फार सुंदर, अगदी ठमाई, गावरान ठमाई दिसली.
हाँ, तू भी आजा.
बस अब उतना ही बाकी है. अपने आप को तो गाड़ दिया कुएं में, अब बीवी बच्चों को भी गाड़ दो, तभी तुम्हारे दिल को ठंडक पहुंचेगी. अरे ये कुआं खोद रहा है मेरी कब्र.
क्यों चिल्ला रही हो?
क्यों चिल्ला रही हो? सारा गांव हंसता है इस पगले पर, जब देखो कुआं खोदता रहता है. अब तो यहाँ सोने भी लगा है. अरे किसी चुड़ैल के पीछे भागता तो मैं उसे देख लेती, लेकिन ऐसी सौत का क्या करूं?
सुनो तो, जब तक पानी नहीं है तब तक ही तो सो सकता हूं. एक बार कुएं में पानी भर गया फिर कैसे सोऊंगा भला? हैं? क्यों कद्दू?
पानी? अरे इस कुएं में पानी नहीं, बस पसीना बहता है. सुन लो, अगर ये कुएं का नाटक बंद नहीं किया तो मैं मायके चली जाऊंगी. हाँ.
अच्छा, पक्का?
ये भी बकुरी से है.
क्या फुलवंती बाई बोलती नहीं?
सत्यदेव दुबेच्या तरुण कलाकारांच्या ताफ्यातली राजश्री सावंत वसंतच्या बायकोचं म्हणजे फुलवंतीचं काम करायला मग आमच्या युनिटमध्ये सामावली. आणि त्याच्या वडिलांसाठी निळू फुलेंचं नाव पुढे आलं दाजीपाच्या भूमिकेसाठी. 100 नंबरी नाव, अभिनय, अनुभव, व्यक्तिमत्व, नाव, लोकप्रियता, कामाप्रती समरसता, प्रत्येक बाबतीत श्रेष्ठ. आणि त्यातून दुधात साखर म्हणजे निळूभाऊंनी आता रजनी मुथाशी लग्न केलं होतं. रजनी मुथा आकाशवाणीमधली माझी प्राणप्रिय मैत्रीण.
आगे समाचार है.
पैसे मंगवाने हैं
ना.
तो तबीयत तुम्हारी?
अरे हट्टा कट्टा हूं, तुमसे तो तंदुरुस्त हूं. बस लिखो, तुम तुरंत बकुरी चले आओ, बंबई छोड़ दो, आगे पीछे का कुछ मत सोचो. इस चिट्ठी को तार समझ के तुरंत चले आओ.
क्या कह रहे हो दाजीबा? वसंता तो अभी भी जाके बॉम्बे में जम पाया होगा, उसे वापस बुलाओगे?
तुम्हें लिखने के पैसे दे रहा हूं, सलाह देने के नहीं.
परशुराम आणि हौसाची चार मुलं, खरं तर सगळ्याच मुलांनी छान आपापल्या भूमिका केल्या.
अरे पढ़ाई करो पढ़ाई.
अरे ओए ओए सुनो बच्चों, कोई है घर में?
हाँ माँ है ना, अंदर है. हाँ.
मेरा मतलब कोई मर्द आदमी नहीं है?
मैं हूँ, हम हैं.
<laughs> आपसे थोड़ा सा बड़ा हो ऐसा कोई नहीं?
राम राम.
क्या नाम है तुम लोगों के? हाँ
बताओ ना. शर्मिला.
और तुम?
जितेंद्र.
अरे वाह, और तुम?
अमिताभ.
हाँ
कद्दू.
हाँ।
गाळ्यामध्ये जे 30-40 कामगार होते सिनेमात, ते बहुतेक आम्ही सगळे मिलमधनंच घेतले. जोडीला अर्थात 5-6 जणं आमचे नेहमीचे नट होते, जसे सकपाळ, त्यानंतर मोरे, सावंत, सयाजी शिंदे, जयराज नायर वगैरे. सध्या जयराज नायर आणि सयाजी शिंदे खूप गाजत आहेत. तर बळी गंबरे नावाचा एक फार छान नट होता आणि तो त्या बंबई बम गाण्यामध्ये तर तो इतका बेफाम नाचला की सांगता सोय नाही. त्या लावणीतल्या बायका जशा पदर डोक्यावर धरून मोराच्या पिसाऱ्यासारख्या ठुमकत नाचतात, तसं त्यांनी <laughs> आपल्या चड्डीमध्ये टॉवेल खोचून तो टॉवेल असा पदरासारखा घेऊन तो नाचला. इतका विनोदी आणि अप्रतिम नाचला की सांगता येत नाही.
पापी पेट यहाँ ले आया, अरे पापी पेट यहाँ ले आया, नगर नहीं है भूल भुलैया, खून पसीना यहाँ बहाया, अरे खून पसीना यहाँ बहाया, इस नगरी का नमक चुकाया. यही बसेरा अब हरदम, यही बसेरा अब हरदम. अरे बम्बई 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 बम, अरे बम्बई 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 बम, अरे बम्बई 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 बम, अरे बम्बई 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 बम.
संगीताचे पण आम्ही दोन वेगवेगळे विभाग केले, म्हणजे पार्श्वसंगीत आणि गाणी. गाणी तर इन मीन तीनच गाणी होती या सिनेमामध्ये आणि ती तिन्ही गाणी मीच लिहिली होती. माझा आग्रह असा होता की सिनेमा जरी हिंदीमधून बोलला तरी होता तो मराठी, त्याचा आत्मा मराठी होता आणि त्याचा बाज पण मराठी असला पाहिजे असा माझा आग्रह होता. तेव्हा ह्या गाण्यांनासुद्धा एक मराठी वळण, एक मराठी चाल हवी होती. एक तर चक्क लावणी होती, सैया मुझे बम्बई शहर ले जाना,
ओ मोरे बालमा बेईमान साजना, ओ मोरे बालमा बेईमान साजना, वादा निभाना पुराना, हो वादा निभाना पुराना. हो सैया मुझे, हाँ सैया मुझे, सैया मुझे बम्बई शहर ले जाना, सैया मुझे बम्बई शहर ले जाना, हाँ सैया मुझे बम्बई शहर ले जाना.
आणि दुसरं बंबई बम म्हणून सगळ्या मिलमजुरांनी त्यांच्या गाळ्यामध्ये गायलेलं एक गंमत गीत, एक जोशीलं गीत होतं, ज्याच्यामध्ये खूप आत खोलवर त्यांची वेदना लपली होती, पण वर वर मात्र होता रांगडा उत्साह. आनंद मोडकनी संगीत दिलं या तिन्ही गाण्यांना आणि मराठी सिने संगीताचं प्रत्येक नागमोडी वळण हा संगीतकार छान जाणत होता आणि त्यांनी अप्रतिम चाली दिल्या. पार्श्वसंगीत राहुल रानडेंनी केलं. राहुल म्हणजे माझ्या प्रिय मैत्रिणीचा मुलगा. राहुल 8 वर्षाचा असताना त्यांनी जादू का शंख या माझ्या सिनेमामध्ये छोट्या शामूची भूमिका केली होती आणि आता हाच राहुल मोठा सिने संगीत दिग्दर्शक बनून माझ्या सिनेमाला, माझ्या नाटकांना पार्श्वसंगीत देत होता. राहुलची समज अतिशय दांडगी होती पार्श्वसंगीताची. त्यांनी दिशाच्या सुरुवातीलाच जे पिवळ्या रानफुलावरनं कॅमेरा फिरतो आणि सगळी श्रेयनामावली उमटते, तेव्हा त्यांनी जे पार्श्वसंगीत दिलं आहे ते खरोखर लाजवाब आहे.
जेव्हा तांडा मुंबईला परतला तेव्हा सगळे चेहरे बदलले, सगळ्यांनी एकमेकांना खो दिला आणि शेतमजूर गेले आणि आता गिरणी कामगार आले. मधू आंबट गेला, GS Bhaskar आला कॅमेरा घेऊन, सुदेश स्याल गेला प्रोडक्शन मॅनेजर आणि जीत नंदा आले प्रोडक्शन मॅनेजर. असे सगळे लोक बदलले, नवे चेहरे आले, नवा जोम आणि मुंबईला जोरात काम सुरू झालं आमचं.
हाँ, यही बस है.
चलो चलो भाई, बोरिया बिस्तर कंपनी आ जाओ. अरे बैठे ही रहोगे क्या? आओ.
अच्छा माने फिर मिलेंगे.
करो भाई, आ जाओ.
ये लो.
अरे ये देखो शोभा, मत रहो, आओ.
अरे लो.
मधू आंबटनी खेड्यामधल्या काळ्या शार फत्तरांचं आणि जर्द पिवळ्या रानफुलांचं सौंदर्य खूप टिपलं होतं आपल्या कॅमेरानी. भास्करनी शहराच्या कारखान्यामधल्या अवजड बोजड यंत्रांमधून सौंदर्य निर्माण करून दाखवलं.
अरे बाप रे, ये आवाज कैसे तुम बहरे नहीं हो जाते?
एक वक्त ऐसा आता है कि सब आवाजें बंद हो जाती है, कुछ सुनाई नहीं देता.
यहाँ सब ठंडा से क्यों पड़ा है?
ये सब मशीनें बीमार पड़ी हैं.
बीमार? मुझे तो मरी हुई लगती है. एकदम शमशान घाट लग रहा है.
हाँ, बड़ी स्ट्राइक के बाद कई मिलें बंद ही पड़ी. सरकार ने चलाने को ली, लेकिन वो पूरी क्षमता के साथ चला नहीं पाते हैं. फिर ऑटोमेटिक का सिलसिला शुरू हुआ. जहां 4 मशीन पर एक आदमी होता था, अब 16 पर एक होता है. क्या करें, सब मशीनें बेकार पड़ी, जंग खा रही है.
मशीनें भी बेकार, आदमी भी बेकार.
राम नाम सत्य है.
त्या काळात आम्ही नाटकात काम करत होतो आणि सई परांजपेंच्या बरोबर काम करायला मिळते ह्याचाच एवढा आनंद होता. किंवा अरुण जोगळेकरांनी मला विलास वंजारींनी त्यांच्याकडे पाठवलं होतं आणि दिशा फिल्मची स्टोरी ऐकली होती आणि सई परांजपे हे नाव आणि स्वतःचा जॉनर, स्वतःची स्टाईल, स्वतःचा एक मार्क करून ठेवला होता त्यांनी हिंदी फिल्म इंडस्ट्रीमध्ये. ज्यावेळेला असे कमर्शियल फिल्म चालायच्या त्यावेळेला वेगळ्या कथा मांडणाऱ्या, वेगळ्या पद्धतीनं मांडणाऱ्या आणि सगळ्या भारताचं लक्ष वेधून घेतलेल्या सई परांजपेंच्या बरोबर मला काम करायला संधी मिळाली होती दिशा फिल्ममध्ये. एक माठ हवा होता आणि तो प्रॉपर मिळाला नव्हता म्हणून शूटिंग थांबलं होतं. परत कोणाला तरी लालबागला पाठवलं होतं. त्यानंतर मी फार वेळेला मानायचो आणि मी वेळेवर यायचो, तर मला नंतर बाईंनी सांगितलं होतं, मी सगळ्यांना 8:45 सांगते पण तू मात्र 9लाच ये, कारण तू फार वेळेवर येतोस. आम्हाला त्यावेळेला रघुवीर यादव, नाना पाटेकर यांना बघायला मिळणं, त्यांचं काम बघायला मिळणं, ते स्टारिझम हे सगळं बघायला, त्याचं पण खूप कौतुक होतं. बाईंच्याकडे काम केल्यामुळं आम्हाला एक मोठं वर्कशॉप झालं होतं, एक मोठं एज्युकेशन झालं होतं, त्यामुळे खूप आनंद वाटतोय.
लेकिन सोमा, ये कैसे हो सकता है?
हाँ यार, ये कैसे हो सकता है?
बराबर है।
अरे कमाल करते हो यार तुम।
हाँ
अगर आज हमने उसे यहाँ सोने दिया तो रोज ही कोई ना कोई अपना एक नया मेहमान ले आएगा।
हाँ हाँ बिल्कुल। हाँ हाँ,
कमाल करते हो यार तुम लोग।
अरे रोज रोज की बात नहीं है।
मेरे मर्द होता तो बात अलग थी, लेकिन यहाँ औरत।
औरत कहाँ है? औरत ले आओ उसे।
अरे इस बेवड़े को नीचे बिठा यार,
जाओ सोमा, उसे मना कर दो।
हाँ जाओ, उसको मना कर दो।
हाँ यार, मना कर दो, जाओ, मना कर दो। अजीब कमीने लोग हो यार तुम। गांव से आई बहन को तुम सड़क पर सोने दोगे?
सोमा, ले आओ उन्हें।
लेकिन ये जगह कहाँ है?
हाँ यार, जगह कहाँ है?
यार मैं बाहर सो रहा हूँ, जा तू मेरी जगह पे ऊपर सो जा। ला मेरे बिस्तर दो।
लो।
डिलाईल रोडवरच्या एका छानशा गाळ्यामध्ये आम्ही आमचा संसार थाटला. अर्थातच त्या गाळ्यामध्ये राहणाऱ्या रहिवाशांना ते आमच्या शूटिंग होईल तोपर्यंत निर्वासित व्हायला लागलं. पण ह्या गिरणी कामगारांच्यात एवढा भाईचारा असतो की आजूबाजूच्या सगळ्या गाळेवाल्यांनी या लोकांना सामावून घेतलं आणि मग दोघं चौघं इकडे, दोघं चौघं तिकडे असे ते सगळे वेगवेगळ्या ठिकाणी रुजू झाले आणि आम्हाला मग मोकळा गाळा मिळाले. अर्थातच आम्हाला शूटिंगसाठी लाईट्स लावायला आणि कॅमेरा ठेवायला आणि आमची वेगवेगळी पात्रं हलवायला सामान त्यांचं खूपच हलवायला लागायचं. त्यामुळे वरच्या फळ्यावर ठेवलेले त्यांच्या ट्रंका, वळकट्या, पिशव्या हे सगळं आम्ही काढून दुसरीकडे ठेवत असू. त्याचप्रमाणे आजूबाजूचं सामानसुद्धा, खुंटीवरचं सामान, इकडचं तिकडचं सामान मला खूप हलवायला लागायचं. अर्थात शूटिंग संपल्यावर संध्याकाळी आम्ही मग इमाने इतबारे ते सामान परत जसंच्या तसं ठेवायचा प्रयत्न करत असू, पण तो <laughs> प्रयत्न निश्चितच अपुरा पडत असे, कारण सगळा गोंधळच माजायचा. शेवटी त्या गाळ्यामधल्या एका म्होरक्यानी हात जोडून मला सांगितलं, बाई नका तुम्ही सामान आवरू, तुमचं झालं की तुम्ही तसंच निघून जा, आम्ही काय ते आवरू, कारण तुमच्या आवरण्याने आणखीच गोजारा उडतो, तेव्हा तुम्ही नका त्या फंदात पडूच नका. <laughs> म्हटलं ठीक आहे. आता खरोखर मला असं सांगावंसं वाटतं की ज्यांना कोणाला मॅनेजमेंट स्किल्स शिकायच्या असतील ना, त्यांनी 2 दिवस तरी गाळ्यामध्ये राहून पाहावं, काय त्यांची व्यवस्था असते, काय त्यांची यंत्रणा असते. कारण मला वाटतं यंत्रामध्ये काम करून करून ते सुद्धा यंत्रवत झालेले असतात. त्यामुळे प्रत्येक सेकंद त्यांचा महत्त्वाचा असतो, ठरलेला असतो, मापलेला असतो. प्रत्येक वस्तू जिथल्या तिथे, प्रत्येक गोष्ट ठरलेली, आखलेली, मापलेली, विलक्षण.
हाँ बस बस, बैठ बैठ, ला ला ओ काला.
अरे माने मेरी कटोरी गई थी यार तुम्हारे डब्बे में.
ला ला मेरा. हाँ अरे मौसी ने आज क्या भेजा है रे?
ले ले.
अरे बाबू क्या लाया है?
क्या खाया?
आज मेरे को भी दे देना.
सुनो ने जरा पीछे हो ना, तात्या जरा जगह दो ना.
हाँ
अरे ये वो मेरा डब्बा है.
अरे ले लो यार.
क्या है तुकाराम, ये लो.
माने
बैंगन की सब्जी तात्या,
और ये मेथी के पकौड़े. सोमा.
अरे शर्माने की कोई बात नहीं है, जब तक तू खुद कमाता नहीं है तुम्हारा जिम्मा हमारे ऊपर है.
हाँ हाँ भाई हाँ.
तो तब तक मुझे दूसरों के टुकड़ों पर पलना होगा.
दूसरों के नहीं सोमा, अपनों के.
अरे हम भी ऐसे ही पले हैं.
अरे तुम्हें भी नए आदमी को यूं ही देना होगा.
हाँ, सोमा शुरू करो.
हाँ
अरे बिंदास यार.
दिशामधले काही काही छान प्रसंग मला आठवतात. एक प्रसंग आहे जेव्हा वसंता आणि फुलवंती दुपारचं जेवण ती घेऊन आली आहे घरनं भाकरी आणि कांदा, आणि ते बैलगाडीच्या खाली बसून, बैलगाडी अर्थातच उभी केलेली आहे, बैल सोडलेले आहेत, आणि त्या बैलगाडीच्या सावलीमध्ये बसून ते दोघंजणं आपला डबा खातात, म्हणजे तो खातो भाकरी, आणि मग नंतर तिला विडी ओढायला लावतो आपली, आणि ती नाही नाही म्हणते, रागवते, पण तो इतका गोड रोमॅन्टिक प्रसंग आहे की तो मला खूप आवडतो. आणि बैलगाडीखाली न्याहारी करायची कल्पना मात्र नानाची.
मेले नहीं ले जाऊंगा.
त्यानंतर आणखी एक मजेचा प्रसंग म्हणजे सोमा आणि वसंता म्हणजे नाना आणि रघुवीर दोघंजणं ओढ्यामध्ये आंघोळ करतात. धोतर त्यांचं किनाऱ्यावर वाळत घातलं आहे, आणखी दोघं लंगोटी लावून ओढ्यात उतरलेले आहेत, आणि अर्थात बोलून चालून लंगोटी यार असते. तेव्हा तो प्रवेश लोकांनी युनिटमध्ये माझी खूप टिंगल केली. म्हणाले की इतके वर्ष ज्या चिंब भिजलेल्या ओलेत्यांच्या पडद्यावर धिंडवडे काढलेत लोकांनी, डायरेक्टर्सनी आणि प्रोड्युसर्सनी, त्याचं तू आज छान उट्टं काढलंस.
सोच रहा हूं तुम बंबई चले जाओगे तो मेरा क्या होगा? मैं अकेला पड़ जाऊंगा यार।
लो सुनो, अबे बीबी आएगी तो दुनिया को भूल जाएगा।
मजाक मत कर। यह अचानक बंबई जाने का क्या ठान लिया तूने?
सोचा तेरी शादी हो जाएगी तो मेरा क्या होगा, मैं अकेला पड़ जाऊंगा। <laughs>
आणखी एक प्रसंग, दाजीबा चष्मा घ्यायला जातात तेव्हा एका जत्रेमध्ये जुन्या पुराण्या चष्म्याचे ढीग उपसत प्रत्येक चष्मा डोळ्याला लावून त्यातनं ते पाहत की काही दिसतंय का, हा चष्मा आपल्याला उपयोगी पडतोय का. कारण खेड्यातल्या या गरीब लोकांना कुठलं डॉक्टरकडे जाणं, डोळे तपासणं, परत जाणं, नंबर घेणं हे काहीच नसतं. त्यामुळे आहेत ते चष्मे जुने पाने, त्यातला त्यात कुठला चष्मा आपल्याला जमतो ते बघायचं, असा तो प्रसंग होता. आणि त्याप्रमाणे दाजीबा घरनं एक खिशामध्ये तांदूळाची पुरचुंडी, तांदूळ बांधून एक कागदाची पुरचुंडी घेऊन जातात आणि प्रत्येक चष्मा लावून बघतात आणि शेवटी एक चष्मा त्यांना पटतो, म्हणतो हां हा चष्मा मला बरोबर होतोय. मग ते एक पाटी घेतात त्या विक्रेत्याचीच आणि त्या काळ्या शार पाटीवर ते आपली पुरचुंडी खोलतात आणि तांदूळ त्याच्यावर घालतात आणि तांदूळाचे मग ते पांढरे शुभ्र दाणे पाहतात, ते इतके लखलखीत त्यांना छान दिसतात. मग आनंदाने ओरडतात, अरे मैं पढ़ सकता हूँ.
अब जरा दूर का देखो तो.
दूर का
ओहो, कांच में से.
कांच में से तो शर्मिला तुम्हें देखो इधर।
गावामधले जेवढे काही गर्दीचे प्रसंग होते, म्हणजे चावडीवरचे किंवा लग्नातले किंवा गावठाणावरचे, पारावरचे, ते सगळे गावकऱ्यांनीच, बकोरीच्या गावकऱ्यांनी पार पाडले. त्याच्यामध्ये आमच्या सिनेमात एकही ज्युनियर आर्टिस्ट किंवा फिल्मी कलाकार नव्हता या गर्दीच्या सीन्समध्ये आणि त्यामुळे पडद्यावरचा प्रत्येक चेहरा खरा वाटला, कारण पडद्यावरचा प्रत्येक चेहरा खरा होता.
खूप छान दिग्दर्शिका की जिथे दिग्दर्शक आणि नट हे नातं लोप पावलेलं असायचं. तुम्ही तिथे मित्र व्हायचे आहेत, गप्पा चालायच्या, तिथे दिग्दर्शन मी करते असं काहीतरी एक मोठं वेगळं काहीतरी असं नाही कुठे, सहज असायचं सगळं, खूप सहज असायचं. सहज साध्या गोष्टीमधून खूप मोठा आशय मांडण्याची ताकद आहे सईमध्ये. खूप विचार करायला लावतात तिचे चित्रपट आणि कुठलं आव आणणं नसतं तिच्याकडे, खूप सहजपणे करते तिथे सगळं.